नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. 8 सिद्धी व 9 निधीचे दाता, स्वतः ईश्वरांचे कार्य पूर्ण करणारे पवनपुत्र हनुमान यांचा जन्म चैत्र महिन्यातील पौर्णिमेला होतो. चैत्र महिन्यातील पौर्णिमेला भगवान श्रीराम यांच्या निस्वार्थ सेवेच्या उद्देशाने भगवान भोलेनाथ यांच्या 11व्या रुद्ररूपामध्ये माता अंजनाच्या घरात संकटमोचन हनुमान यांचा जन्म झाला. जीवनात कोणतेही गंभीर संकट असू दे, मानसिक अशांती असू दे, शत्रूपासून भय असू दे, रोगग्रस्त असू दे, शनीची दशा असू दे किंवा आर्थिक संकटे असू दे, श्रीराम भक्त हनुमानपेक्षा मोठं कोणीच नाही जे आपली रक्षा करेल, आपल्याला कोणत्याही संकटापासून मुक्त करेल. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला 23 एप्रिलला सकाळी 3 वाजून 25 मिनिटापासून ते 24 एप्रिलला सकाळी 5 वाजून 18 मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी आहे. हनुमान जन्मोत्सव हा 23 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी केला जाईल. मंगळवार हा दिवस हनुमान यांना समर्पित आहे, त्यामुळे ह्या दिवशी त्यांच्या पूजेने आपल्याला खूप पटीने फळाची प्राप्ती होते. जाणून घेऊया हनुमान यांची पूजा कशी करावी. जर आपल्याकडे हनुमान यांचा फोटो असेल तर त्याला स्वच्छ गंगाजलने पुसून घ्यावं. मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करावा. एका आसनावरती लाल कपडा अंथरून त्यावरती मूर्ती किंवा फोटोचं स्थापन करावं. गाईच्या देशी तुपाचा दिवा लावावा किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. हनुमान यांना लाल फूल किंवा लाल फुलाची माळा अर्पण करावी. त्यांना चणे व गुळाचा प्रसाद अर्पण करावा. त्याचबरोबर बुंदीच्या लाडूचा प्रसाद जरूर अर्पण करावा. त्यानंतर प्रभू श्रीराम यांचं नामस्मरण करून मग आपल्याला बजरंग बाण एकदा वाचायचे आहे व हनुमान चालिसाचं 11 वेळा पठण करायचं आहे. संध्याकाळी आपल्याला हनुमान मंदिरात जाऊन त्यांना चमेलीचं तेल व सिंदूर याचा चोला अर्पण करायचा आहे. त्यांना लाल फूल किंवा गुलाबाच्या फुलाची माळा अर्पण करायची आहे. तिथे चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर 11 पिंपळाच्या पानावरती श्रीराम लिहून त्याची माळ तयार करायची आहे व ती हनुमान यांना अर्पण करायची आहे. तसेच बुंदीचा लाडूचा प्रसाद अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम हन हनुमते नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. जर आपल्याला स्वास्थ्य संबंधित काही समस्या असतील तर आपल्याला पूजेनंतर हनुमान बाहुक याचा पाठ करायचा आहे. या दिवशी आपल्याला गरिबांना बुंदीचा प्रसाद वाटायचा आहे किंवा आपल्या इच्छेप्रमाणे अन्नदान करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान यांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.